अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आपण आजचा विषय घेतलेला आहे devichi pardi कशी भरावी आणि कोणकोणते साहित्य घ्यावे आणि देवीची परडी भरून झाल्याच्या नंतर आपण देवीच्या परडीतून कोणत्या वस्तू घरी उचलून आणायची आहेत, म्हणजे आपल्या घरामध्ये दारिद्र्य तर संपेलच आणि आई भगवतीची कृपा राहील आणि आपले सगळे भंडार भरून राहील. तर मी सगळं सविस्तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्ही नवीन आला असाल तर एकदा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करायचा असतो, एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा आणि लाईक जरूर करा. चला तर मग आता आपण देवीची परडी कशी भरावी. आता शाकंभरी नवरात्री चालू आहे. या समजा तुम्हाला नवरात्रीमध्ये देवीची परडी भरता आली नसेल तर प्रत्येक महिन्यामध्ये दोन अष्टमी असतात, एक दुर्गा अष्टमी आणि एक कालाष्टमी. आणि मंगळवारी आणि शुक्रवारी पौर्णिमेला देवीची परडी भरायची असते. आणि नवरात्रीमध्ये आपण चार नवरात्री असतात, शाकंभरी नवरात्री, चैत्र नवरात्री, अश्विन नवरात्री, आषाढ नवरात्री असे चार नवरात्री असतात. ह्या नवरात्रीमध्ये सुद्धा आपल्याला देवीची परडी भरायची असते. आता देवीची परडी भरताना आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहेत हे आपण जाणून घेऊया. देवीची परडी भरताना आपल्याला आवर्जून मीठ आणि पीठ, तांदूळ, तेल, थोडीशी मिरची, डाळ आणि साखर एवढे वस्तू, साखर किंवा गूळ ह्या वस्तू आपल्याला घेऊन जायचे आहेत. हे सगळं आपल्याला ताट मांडून घेऊन जायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला देवीची परडी भरत असताना देवीची ओटीसुद्धा आपल्याला भरायची आहे. ओटीमध्ये सामान काय काय लागणार आहे, एक खण लागणार आहे, एक नारळ आणि थोडेसे गहू. गहू हे शुभचे प्रतीक मानले जाते, म्हणून देवीची ओटी भरताना आवर्जून गहू वापरावे. थोडे गहू आणि यथाशक्ती दक्षिणा. कधीही आपण ओटी भरताना दक्षिणाशिवाय ओटी अधुरी असते. आणि त्याचबरोबर देवीला जे आपण पाच सामान ओटीचे सामान असतात ते घ्यायचं आहे. खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि आवर्जून देवीला विडा, पानाचा विडा हे देवीला अत्यंत प्रिय आहे. जर आपण सगळं काही ओटीचं सामान नेलं पण विडा जर नाही नेलं तर आई भगवती स्वीकार करत नाही. अत्यंत प्रिय हा असा विडा आहे. आपण त्याला तांबूलसुद्धा म्हणतो. ता तांबूल किंवा वडा विडा घेऊन गेला तरी पण चालेल. देवीच्या एका ताटामध्ये खण ठेवायचं आहे, थोडे नारळ ठेवायचं आहे. नारळाची शेंडी देवीकडे होईल असं आपल्याला ठेवायचं आहे आणि थोडे तांदूळ ठेवायचं आहे. वटीचं सामान देवीला ठेवायचं आहे आणि वेणी, दक्षिणा, यथाशक्ती दक्षिणा आणि विडा हे सगळं साहित्य आपल्याला ताटामध्ये मांडून घ्यायचं आहे. मग देवीला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे जरा आणि हात ते ताट आपल्या हातात घ्यायचं आहे. आई भगवतीला आपली इच्छा सगळी सांगायची आहे. तुमची कोणती इच्छा आहे सगळं सांगायचं आहे. आरोग्य, धन, संपत्ती, पुत्र प पुत्रांची प्रगती, मुलांचं संतान प्राप्ती हे सगळ्या गोष्टी आपण आपल्या हातामध्ये ते ताट घ्यायचं आहे. आणि असं जसं आपण सुवासिनीच्या ओटी भरतो तसंच आपण देवीची ओटी भरत आहोत अशी कल्पना आपल्या मनात करायची आहे. आणि ती ओटी जर आपल्याला देवीजवळ आपण जाऊ शकत असाल तर ती ओटी देवीला द्यायचा, समोर ठेवायचं आहे. आणि जर कसं कोणत्या कोणत्या मंदिरामध्ये आपल्याला मध्ये जाऊ देत नाही तर बाहेरच्या बाहेरच आपण ठेवतो, तर तिथं देवीला स्मरण करून ती ठेवून द्यायचं आहे. आणि देवीला नमस्कार करून आपल्याला मग परडी भरायची आहे. परडीमध्ये आधी काय करायचं आहे, हळदी कुंकू दे लावायचं आहे. परडीची आधी पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. आणि जे परडी घेऊन ज्या महिला बसलेल्या असतात त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. आणि अगोदर आपण पीठ पीठ थोडेसे मीठ घा घालायचं आहे. आणि जे काही आपण परडी भरण्यासाठी जे साहित्य नेलेलं आहे ते सगळं आपण त्या परडीमध्ये थोडे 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 घेऊन जायचं आहे. आणि आता असं परडी आपलं पूर्ण भरणं झालं तर आपल्याला काय करायचं आहे, त्या ज्या काही परडीच्या देवी महिला बसलेल्या आहेत त्यांना सांगायचं आहे की थोडंसं मला मीठ आणि पीठ हे दोन वस्तू उचलून आणायचं आहे, मागून आणायचं आहे, उचलून नाही, न विचारता आणायचं नाही. मग त्या ज्या महिला आहेत थोडंसं पीठ आणि थोडंसं मीठ आपल्या ज्या नेलेला डब्बा आहे त्या डब्यामध्ये ते घालून आणायचं आहे. आणि बघा, असे केल्याने आई भगवतीची जो काही आपण भरलेला आहे ते मागून आणलेलं आहे, देवीकडनं ते मागून आणलेलं आहे. आई देवीच्या परडीतून त्या वस्तू आपण उचलून आणलेल्या आहेत आणि ते आणायचं आहे. ते आपल्या मिठामध्ये मीठ घालायचं आहे आणि पिठामध्ये पीठ घालायचं आहे. बघा, आधी आपण म्हणतो की ज्याचं खावं मीठ त्याची रावं नीट. जो मीठ ज्याच्या घराचं मीठ खातो त्याचं इमानदारीनं राहतो, हे आधीची परंपरा चालत आलेली आहे. तर मीठ हे हे जीवनाचं मीठ नसेल तर ह्या अन्नाचं आळणीचं चव नाही आहे. तसंच आपल्या ते मीठ जे खातो त्याच माणसाचे इमानदारीनं राहावं असं मानलं जातं. म्हणून ते मीठ एवढं इमानदारीचं एक प्रतीक आहे. आणि पीठ आहे, हे पीठशिवाय आपण जगू शकत नाही, अन्न खाऊ तर मीठ पीठ नसेल तर आपण जीवन बघा जे जसं अन्न खातो त्याचं राहावं इमानदारी असं म्हणतो. तर हे मीठ आणि हे पीठ जीवनाचे दोन, जगण्याचे दोन आधार आहेत. म्हणून हे मीठ आणि पीठ आपण उचलून आणायचं आहे. आपल्या आई भगवतीचं स्मरण करून आपल्या मिठामध्ये मीठ, पिठामध्ये पीठ घालायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला देवीची वटी भरायची आहे. जर आता उद्या पौर्णिमा आहे, शाकंभरी नवरात्री आहे आणि शाकंभरी जयंती आहे, ह्या दिवशी तुम्ही ही वटी भरू शकता आणि परडी पण भरू शकता. जर समजा तुम्हाला काही कारणाने शक्य नसेल तर तुम्ही अष्टमी, मंगळवारी, पौर्णिमा आणि शुक्रवारी किंवा नवरात्रीमध्ये आवर्जून ओटी भरायची आहे आणि देवीची परडी भरायची आहे. आणि सगळं साहित्य आपण आपल्या घरातूनच घेऊन जायचं आहे जाताना. तर अशा प्रकारे आपल्याला ओटी भरायची आहे. आई भगवतीची कृपा आशीर्वाद प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये संतान प्राप्ती, लग्नामध्ये अडथळे, घरामध्ये व्यवसायामध्ये अडथळे हे सगळे मार्गी लागतात. आपले प्रश्न सगळे सुटतात. आई भगवती, आई कुलदेवी ही आपली कुलाचे रक्षण करणारी कुलस्वामिनी आहे. म्हणून दुसऱ्या देवांची एकदा सेवा नाही केली तरी पण चालेल, पण आई भगवतीची आपल्या कुलदेवीची सेवा आवर्जून झाली पाहिजे. तरी माझी माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.